70 हेडखाली अध्यक्ष महाराज काम करतात आणि 35-35 वर्षापासून हे लोक काम करतायत. 65 वर्ष झाल्यानंतर तुम्ही त्यांना विम्याचा कवच देणार का आणि त्यांना रिटायरमेंट बेनिफिट देणार का? फक्त 10,000 रुपयावर तुम्ही त्यांना राबवता, त्यांचं पेमेंट वाढवणार का, त्यांना विमा कवच देणार का आणि त्यांना रिटायरमेंट बेनिफिट देणार का?
चला मंत्री महोदय उत्तर द्या.
हे माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राहुलजी पाटील साहेबांनी जो प्रश्न विचारला, खरं तर या आशा स्वयंसेविकांची नियुक्ती करत असताना त्यांना फक्त इन्सेंटिव्ह बेसवरती पहिल्यापासून आपण ही नियुक्ती दिली.
झालं झालं, सर्व उत्तर आले.
विशेषतः इन्सेंटिव्ह बेसवर देताना सुद्धा जेवढ्या तपासण्या जास्त होतील त्या तपासण्यांच्या माध्यमातून त्यांना 10,000, 12,000, 15,000 पर्यंत पगार पूर्वीच मिळत होता. आपल्या सरकारने घेतलेल्या निर्णयामुळं त्याच्या बरोबरीनं ठोक मानधन आपण त्यांना देतोय की जे 10,000 रुपये, त्याच्यामुळं त्या सगळ्या मंडळींना मागच्या टप्प्यातच घेतलेल्या निर्णयाचा फायदा होतोय. भविष्यात सुद्धा जर अशा पद्धतीनं निर्णय घ्यायचा असेल,
उत्तर उद्या, उत्तर तर उद्या.
भविष्यात सुद्धा जर असा निर्णय घ्यायचा असेल तर निश्चितपणानं सरकार सकारात्मक पद्धतीनं उत्तर घेईल.
अरे उत्तर व्हायच्या पहिले प्रभूसाहेब हरकत कशी होणार? हा, काय हरकत आहे बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय यांनी असं सांगितलं की त्यांना 10,000 रुपये इतकंच मानधन आपण देतो. माझी उत्तरावरती हरकत एवढीच आहे की माननीय सदस्य यांनी असं विचारलं की ठीक आहे, आपण त्यांना 10,000 रुपये देता, परंतु हे सरकारला शक्य नसेल तर त्यांना विम्याचं कवच द्या. 65 वर्ष पूर्ण झालंय, त्यांना तुम्ही काय देणार आहात? आणि दुसरं असं की माननीय मंत्री महोदय म्हणाले की सगळ्या डिपार्टमेंटची सुसूत्रता साधून त्यांना आपण सरकारमध्ये सामावून घेऊ, असं जे काय आश्वासन त्यांनी दिलं ते टाइम बाउंड प्रोग्राम द्या की 10 दिवसात, 15 दिवसात, एका महिन्यात, किती दिवसात पूर्ण करणार?
चला चला, सांगितलं
हरकत ही आहे, हरकत ही आहे की त्याला विम्याचं कवच द्या असं आम्ही म्हटलं.
हरकत.
हरकत ही आहे, हरकत हीच आहे की द्या विम्याचं कवच त्यांना, द्या ना.
चला चला चला, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बसा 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 बसा, खाली बसा खाली बसा खाली बसा.
हरकत आहे, आहे हरकत आमची. आम्ही बोलतोय एक, मंत्री महोदय बोलतायत दुसरं, मंत्री महोदय दुसरं बोलतायत, हीच हरकत आहे.
चला खाली बसा. प्रभू साहेब, प्रभू साहेब खाली बसा.
अरे सर्वसामान्य गरिबांसाठी करा ना.
प्रभू साहेब खाली बसा. प्रश्न क्रमांक 7 चालू आहे. त्यांनी हरकत घेतली.
अध्यक्ष महोदय,
7 झाला, संपत आलेला.
चला बसून घ्या, बसून घ्या.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, प्रश्न खूप महत्वाचा आणि गंभीर आहे आणि मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी सुद्धा तुम्ही ज्या सूचना दिल्यात त्या सूचनांच्या अनुषंगाने आम्ही काय चांगलं करता येईल ते करण्यासाठी आपण निश्चितपणाने विचार करू.
सुनील प्रभूजी बसून घ्या. चला सुरू करा. गाडीतला मागवा.
ऐका, असा विषय आहे की मागच्या सरकारमध्ये आपण मागच्या जो निर्णय घेतला की ज्याच्यामध्ये 10,000 देशातल्या काही राज्यांनी निर्णय घेतला त्याच्यामध्ये आपण आहोत आणि भविष्यात सुद्धा सरकार हे सगळ्यांच्या हिताचंच काम करत असतं. त्यामुळे आशा स्वयंसेविका असतील, मगाशी थोडंसं प्रभूसाहेबांच्या प्रश्नात थोडीशी गल्लत झाली. दुसरा जो विचारला तुम्ही आपण की NHMच्या विषय कर्मचाऱ्यांचा विषय होता, NHMच्या कर्मचाऱ्यांचा विषय वेगळा आणि आशा स्वयंसेविकांचा प्रश्न वेगळा. आशा स्वयंसेविकांच्या हितासाठी भविष्यात सुद्धा आपण जे काही सकारात्मक निर्णय घ्यायला पाहिजे त्याच्यासाठी निश्चितपणानं सरकार.
ठीक आहे, आता.